सगळ्यांनी जो पाहिला त्या मंदिराचा तृतीय वर्धापन दिन आहे आणि तो योगी चिदंबर स्वामी, त्यासाठी अभंग आहे. आज गायक वादक गुणीजन मंडपाले माई सिस्टीमवाले चिदंबरदास गुरु गोविंद महाराज यांच्या आशीर्वादाने आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक आणि सगळी गोष्ट म्हणजे सिस्टीम सगळं सगळा भक्त परिवार आमचा अहिल्यानगरचा आहे. गायक वादक सगळे वा वा वा. हा बाबा त्याच जिल्ह्यातला आहे. हा पण आता आपल्याला चिदंबर स्वामी एक ध्यानात ठेवायचं, देवाचे अवतार अनंत आहेत. एका अवताराला कमी लेखायचं नाही आणि एका अवताराला मोठं म्हणायचं नाही. काही लोक काय म्हणतात, बा म्हसोबा देव नाही. कोणता म्हसोबा? आता मी pandhurang भक्त आहे, आम्हाला काही लोक म्हसोबाच्या देवळात नेत्या, मग आले तर चला प्राणप्रतिष्ठेला गेला त्याला. मग आपण काय करायचं माहिती का, म्हसोबामध्येच pandhurang पाहायचा. एवढं सोपं आहे महाराज. कारण देव कसा आहे, अनंत अवतार घेशी भक्ता.
हळूच.
किती देव कशाला, मला एक सांगा, जो सकुला बांधू लागत होता तोच जनीला दळू लागत होता, ए तोच जनीला दळू लागत होता, आणि जो दनीला दळू लागत होता तोच गोरोबाला मडके घडू लागत होता, आणि जो मडके घडू लागत होता तोच सेनादादाला काम करू लागत होता, आणि जो सेनादादाला काम करू लागत होता तोच रोहिदास बाबाला काम करू लागत होता, आणि जो रोहिदास बाबाला काम करू लागत होता तोच चोखोबाईच्या बहिणीच्या बाळात पण करीत होता. तुम्ही जसं पाहाल, हे बा लाख ए वाक्य नाही का, दागिना कोणताही घेतला तर मूळ सोनंच आहे, कापड कोणतंही घेतलं तरी मूळ कापूसच आहे. जगात किती देव आले तरी मूळ ब्रह्म एकच आहे. आता कोणचा ओपन आहे, कोणचा शॉर्ट आहे, कोणची ओढणी आहे, कोणचा गाऊन आहे, कोणची जीन आहे, कोणची बरमुडा आहे, कोणाची ओढणी आहे, पण कापड कापूसच आहे ना. कोणाच्या नाकात दागिना आहे, कोणच्या कानात दागिना आहे, कोणच्या पायात दागिना आहे, पण त्याचं मूळ सोनंच आहे ना. पाणी जमिनीतून निघालंय, मिरचीला गेलंय, तिखट झालंय, कारल्याला गेलं, कडू झालंय, उसाला गेलं, गोड झालंय, पण पाणी एकच आहे ना. हा कुंभारानं तीन मडके घडवले, एक दही हांडीला गेलं, एक डाव्याला गेलं, एक म्हाताऱ्याला लघवीला गेलं, कुंभार एकच आहे ना. कुंभार तर एकच. आता पूर्वी असं होतं महिला म्हणलं, साडीतून ब्लाऊज निघायचा, साडी कापायची ब्लाऊज काढायचा. आता साडी बरोबरच आता ब्लाऊज, आता साडी पूर्वी साडी सेपरेट होती आणि ब्लाऊज सेपरेट होता, आता साडीतच ब्लाऊज आहे. आता साडी हे कपडे लते. आता महिला मंडळ एक प्रश्न तुम्हाला आहे, आतापर्यंत कोणती स्त्री जगात पावडर लावून गोरी झाली?
दहा मिनिटं बसून घेतो मी, मला सांगा. अहो केवढा येडेपणा आहे. पावडरीनं कुठं माणसं गोरी होत असतात का? आणि पावडरीनं जर माणसं गोरी होत असती तर कीर्तनकार मंडळी अठराव्या अध्यायातली एकशे दोन नंबरची ओवी खोटी ठरली असती. काळे गोरे पण धुतले फिटो नेले, काही केल्यानं मोडे. अठराव्या अध्यायामध्ये शंभर नंबरची ओवी आहे. काळे, आता मी काळा आहे का गोरा आहे? म्हणजे सावळा आहे का काळा आहे? काळा म्हणणं बरं का आपलं भांडण होईल. हा, काळा म्हणल्यावर तुमचं माझं भांडण होईल. मी सावळा आहे का काळा आहे? सावळा आहे, करेक्ट, सावळा आहे. देव कसा आहे? सावळा आहे. हा, आता मी इथं सावळा आहे, बरोबर आहे. फोटोत कसा आहे? गोरा, करेक्ट. आणि हाच इंस्टाग्रामला घोटाळा झाला. याडपाट माणसं फोटो टाकीत आहेत इंस्टाग्रामला. कुत्री बस, बोकड्या बस, शिळी बस, म्हशी बस, म्हशीचा मुका घे, असं. आणि ते फोटो कुठं टाकायचे? इंस्टाग्राम. या पोरी पागल, यांना इंस्टाग्रामची लय आवड. ऐंशी टक्के पोरी इंस्टाग्राम जॉईंट आहे. आणि थोबाड वासू वासू इंस्टाग्राम पाहायचं. पाहिलं का एखादं चष्मेवालं येडं आवडलं का? हाय हाय एच आय हाय, ते शिंगरू लगेच वाय हाय हाय वाय. तुमचं तुम्ही पहा, याला सजू नका. महिला म्हणलं लग्नात, आता लग्नाचा विधी फक्त दहा मिनिटं आहे, नवरदेव एकच आहे आणि आयुष्यभर तोच आहे. मग एक दहा मिनिटं नवरदेवापुढं उभं राहण्यासाठी एवढी मेकअप करायची काय गरज? नवरदेव तर तोच आहे ना जो आपण नववीला पाहिला होता. काय मेकअप करतात नवरीला बावळा टावानी, नवरदेवाला नवरी ओळखू येईना. तर तुम्हाला वाटलं कलवरी आहे. काय नवरी सजवतात, इथवर मेहंदी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या पट्टीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं चमकी, मोबाईलला कलर, लिपस्टिक, केसाला असा फुगा, एक बट गालावर.
आणि ए आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक, लई सिस्टमॅटिक बोलती नवरी. कोणत्या कॉलेजला होती कोणाला माहिती. एव्हा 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 तेव्हा केव्हा अय्या एव्हा तेव्हा केव्हा अय्या वाव एव्हा तेव्हा केव्हा अय्या वाव. का चव्हाण का झाली खाल्या बाबा. आणि आता कवठे महाकाळवाले सांगा, तुम्हाला बसायचं कवर आहे? वाजले किती?
अकरा अकरा.
किती? अकरा. मग काही विचार आहे का नाही? आज तुमच्या ध्यानातच नाही काय. विठाला विठाला. स्वामींचा सगळं शिष्य परिवार आमच्या राहुरी तालुक्यातल्या अहिल्यानगरचे उमरी शेडगाव सगळ्या परिसरातले गायक वादक गुणीजन मंडपवाले ब्राह्मणी सगळे परिसरातल्या मंडळीला धन्यवाद. देव एकच आहे, तुमचा जसा भाव तसा देव. आणि आठवून उठताना तीन गोष्टी करा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.